तर या व्हिडिओचं टायटल पाहून किंवा या व्हिडिओचं थंबनेल पाहून लाडक्या बहिणी मात्र हा व्हिडिओ पाहायला आतुर झालेल्या असतील, यात मात्र शंकाच नाही. आणि जी काय मी माहिती देणार आहे ती जेन्युअल असणार आहे, काही त्याच्यामध्ये फेकाफेकी असणार नाही आहे. आणि जी माहिती देतो मित्रांनो ती आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून जे काही अपडेट मिळतात त्याच्याच आधारावर आम्ही ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आपण सातत्याने सिडको आणि म्हाडा संदर्भात माहिती पाहतोच मित्रांनो, पण त्याशिवाय जे काही इतर प्रकल्प आहेत की जे परवडणाऱ्या दरात असू शकतात किंवा सर्वसामान्यांना परवडू शकतात अशी आपण सातत्यानं माहिती घेत राहू असं आपण मागे सांगितलेलं होतं. आणि आज आपण मित्रांनो जी काही माहिती बघणार आहोत ती म्हणजे लाडक्या बहिणींना सवलतीच्या दरात घरे घेण्याची खूप चांगली संधी चालून आलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की सर तुम्ही हे व्हिडिओ का बनवताय, तर आपण पाहिलेले की सिडकोचे जे काही रेट्स आहेत बऱ्यापैकी जास्त आहेत, सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत आणि त्याच्यामुळे मी बोललो होतो की जे काही इतर प्रकल्प आहेत आपण त्याची माहिती पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जे काही थंबनेल आम्ही सांगितलेलं आहे ते आहे ठाण्यातील एका अतिशय महत्त्वाच्या प्रदर्शनासंदर्भातलं. लक्षात घ्या, सात फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीच्या दरम्यान ठाण्यातील हायलँड गार्डन या मैदानावरती एक property एक्झिबिशन भरवलं जाणार आहे, जे CREDAI M C H I Maharashtra chamber of housing industry यांच्यातर्फे हे प्रदर्शन भरवलं जाणार आहे. आणि या प्रदर्शनामध्ये जे काही घरांचे ऑप्शन्स उपलब्ध असणार आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपाचे घरांचे ऑप्शन असणार आहेत, जे तीनशे पंधरा कार्पेट एरियापासून ते three B H K four B H K पर्यंतची घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. अवघ्या तीस लाखापासून ते तीन कोटीपर्यंतची घरे या प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याचं उद्घाटन मित्रांनो आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. आणि यामध्ये बरेच ऑप्शन्स आपल्याला मिळणार आहेत, बऱ्याच प्रकल्पाची माहिती मिळणार आहे, बरीच घरे जी सर्वसामान्यांच्या आवाक्यात असणार आहे त्याची माहिती सुद्धा मिळणार आहे. पण तुम्ही म्हणाल की सर आम्हाला फक्त लाडक्या बहिणीचं ते काय बोलला तर तेवढं सांगा, बाकी काही सांगू नका, असं तुम्हाला वाटत असणारच. तर याच प्रदर्शनामध्ये मित्रांनो आपले जे कोणी आयोजक असतील त्यांनी एक अतिशय महत्त्वाची योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे, एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. आणि त्या ती म्हणजे ज्या कोणी लाडक्या बहिणी या प्रदर्शनामध्ये चार दिवसामध्ये घर बुक करतील आणि वीस टक्के अमाऊंट भरतील अशा लाडक्या बहिणींना या घराच्या किमतीवरती सवलत दिली जाणार आहे. आणि म्हणून ज्या लाडक्या बहिणींना असं वाटतंय की मला माझ्या नावावरती घर घ्यायचं असेल आणि तुम्हाला माहिती आहे महिलेच्या नावावर घर घेतलं तर आपल्याला एक टक्का स्टॅम्प ड्युटीमध्ये सुद्धा सूट मिळते. आणि म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की मला thane आणि thane परिसरामध्ये, thane अर्थात thane सिटी असेल किंवा तुम्हाला thane जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे प्रकल्प असतील त्या प्रकल्पात जर तुम्हाला घर बुक करायचं असेल तर इथे तुम्ही नक्की घर बुक करू शकता, जो आहे ठाण्यातील हायलँड गार्डन मैदानावरती हे सगळं एक्झिबिशन भरवलं जाणार आहे. नेमके या एक्झिबिशनचे वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर या ठिकाणी पहा, शंभरहून अधिक गृहप्रकल्पांचे स्टॉल्स. सकाळी अकरा ते सायंकाळी सातपर्यंत प्रदर्शन खुले राहणार आहे. thane पूर्व रेल्वे स्टेशन बाहेरील आनंद चित्रपटगृहापासून मोफत बससेवा, पूर्वनोंदणी केल्यास रांगेविना प्रवेश, मोफत पार्किंग, वॉलेट पार्किंगचाही पर्याय, ऐंशीहून अधिक नामांकित बिल्डरांचे शंभरहून अधिक गृहप्रकल्पांचे स्टॉल्स, पंधराहून अधिक वित्तसंस्था, पंचवीस हजाराहून अधिक घर खरेदीदारांची उपस्थिती, वातानुकूलित प्रशस्त मंडप असे प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. याशिवाय गृहसंकुलासाठी स्पर्धा ठेवली जाणार असून त्यातील विजेत्यांना दीड लाखापासून ते पंधरा हजारांची बक्षिसे दिली जाणार आहेत. तर नक्कीच आपल्याला याचं वैशिष्ट्य कळालं असेल मित्रांनो. जर तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तिथे तुम्ही जा. आम्ही सुद्धा तिथे जाऊन जे काही प्रकल्प सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत तेथील प्रकल्प प्रकल्प कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि जे काही जेन्युइन माहिती तिथे मिळेल ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि या प्रकल्पात जे जे काही घरे असतील, जे सर्वसामान्यांच्या आवाक्यात असतील, त्या प्रकल्पाला व्हिजिट करून तेथील माहितीसुद्धा देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि तशी माहिती आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला सुद्धा credai एम सी एच आयच्या या प्रकल्पाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला जसं सांगितलं की thane स्टेशनपासून तुम्हाला गाड्यांची व्यवस्था ऑलरेडी केलेली आहे. तुम्ही जाऊन सुद्धा तिथे ऑल ॲडव्हान्स रजिस्ट्रेशन केलं तर मात्र तुम्हाला तिथे सगळी व्यवस्था नेणे आणण्याची व्यवस्था केली जाणार आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींना विशेष जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्कीच तुम्ही इथे घर बुक करून या घराच्या दरामध्ये नक्कीच सवलत मिळवू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.